हॅलो, कोकण डायरीज, आता कोकण Adventure डायरीज म्हणायला पाहिजे, because आपण Adventure च करत चाललोय कोकणात युजली. तर आज तिसरा दिवस आपला आणि आज आपण करणार आहोत सोनगड, आपल्या इथला कुडाळमधला, आणि भैरवगड. भैरवगड मागं दिसतोय आपल्याला आणि सोनगड इकडे मागे आहे वरती. आपण हा सोनगड आता करणार आहोत. साधारणतः सोनगड चढायला अप्रॉक्सिमेटली एक ते दीड तास लागतो. तसं Offbeat किल्ला आहे बराचसा, पण आता आपण तो करूयात आणि तो झाल्यानंतर आपण नरडवेला जाऊन नरडवेचा भैरवगड करू आणि मग आजचा दिवस संपवू. आणि मग इथनं आपण रेड्डीला जाणार आहोत. रेड्डीला आपला मुक्काम आहे दोन दिवस आणि मग तिथली जागा आपण एक्सप्लोअर करू. तर आजचा सोनगड आणि भैरवगड दोन किल्ले, नो घाटवाटा फॉर अ चेंज. पण वरनं आपण काही घाटवाटा बघूयात, ज्या सोनगडवरनं एक सोनगडाची पाच जाते आणि भैरवगडाच्या साईडला पण एक कुठेतरी पाच आहे असं म्हणतात. सो त्या पण आपण एक्सप्लोअर करू, म्हणजे बघू कशा आहेत वगैरे वगैरे. पण मेन याचं टार्गेट दोन किल्ले. चला सुरू करूया. मस्त जंगलातनं वाट आहे, छान एकदम वातावरण. सकाळी साडेआठ वाजता सुरुवात केली आहे, त्यामुळे थंड आहे. साधारणतः वीस मिनिटाच्या वॉकनंतर पण जर तुम्ही नॉनस्टॉप चालत असाल तर आपण या ओपनिंगला इथं पोचतो. ते जंगल संपत आहे. I think लेफ्टला आपल्याला आता सोनगडचा पसारा दिसेल आणि झाडी आता कमी झालेली असेल. पण ही वीस मिनटं नॉनस्टॉप प्रचंड छातीवरचा चढ, स्टॅमिना पाहिजे. अदरवाईज आरामात चाळीस पंचेचाळीस मिनटात पण येऊ शकता, नो डाऊट. आता बघू आपण पुढे जाऊन. तर म्हटल्याप्रमाणे आपण इथनं असे वरती येतो आणि आता हा आपला सोनगडचा टॉप आणि इथे आपल्याला झेंडा पण दिसतो. आता ह्याच्यात कॅप्चर करायचा प्रयत्न करू, पण त्या टॉपला आपल्याला एक झेंडा दिसतोय, तो सोनगडचा टॉप आहे. आपण मगाशी तिथनं चढलो, आता हे वरती आलेत. मस्त चढ आहे, धमाल आहे. आता या जंगलातनं इथून त्यांना वरती यायचं आहे आणि मग ते इथे येतील आणि आपल्याला असंच पुढं निघायचं आहे. चला, मस्त वारं सुटलं आता, देशावरती आल्यासारखं वेदर आहे. मजबूत चढ, अजूनही चांगल्या धापा लागत आहेत. होपफुली इथे पोचलो किंवा फ्लॅट वॉक असेल, let's see.
हा इथे यतीच दिसतो आपल्याला येताना. सो इथे आतमध्ये आपली गाडी खाली, अख्खी जंगलातली वाट सोडून आपण या पठारावर येतो, छोट्याशा टेकाडावर म्हणू शकतो आपण. आणि इथनं आपल्याला पूर्ण जंगलातनं येऊन हे इथून बाहेर यायचं आहे. आणि मग हाच रस्ता पुढं कंटिन्यू होतो आणि इथे ह्याच्यावरती यायचं आपल्याला. ह्याच्या मागे याच्या मागे टॉप आहे. आपण आता असे उतरणार. पायवाट प्रचंड मळलेली आहे. आणि समोर जाऊन इथे आणि इथे आपल्याला थोडे रॉक स्ट्रक्चर्स दिसत आहेत, त्याला ट्रॅव्हर्स मारून त्याच्यावरती चढतो आपण किंवा पोचलो. मस्त. समोर आपला किल्ला आहे आणि आपण एकदा परिसर बघू. खूप मस्त आहे. इथून आपण आलो आणि आपले आदित्य कुलकर्णी आणि ओंकार येत आहेत. मस्त पसारा आहे किल्ल्याचा. आणि या बाजूला इथे एक मागे भैरवगड दिसतोय, पण खूप धुरकट आहे वातावरणात, जरा लांबचं बघायला, पण छान आहे. मस्त डोंगर रांग आहे. चला निघू पुढे. सो आता आपण इथं पोचलो की आपल्या इथं थोड्या पायऱ्यांचा एक संच दिसतो आणि त्या बुरुजासारखा पण काहीतरी स्ट्रक्चर आहे. मस्त आहे. या पायऱ्या आहेत खाली आणि हा एक बुरुजासारखा भाग आहे. वारा खूप आहे, <laughs> तुफानी. झेंडा या बाजूला इकडे आणि इथे काही मंदिराचे अवशेष दिसतात आणि इथेच एक तोफ पण आहे म्हणतात, जी गडावरून खाली पडली होती, पण काही लोकांनी ती वरती आणून परत ठेवली. ती इथं, हां इथे मागच दिसते. बघूयात आपण. हे मंदिरासारखं तर काही दिसत नाही आहे. मे बी कोणीतरी थोडंसं झोपडी वजा काहीतरी बांधलं आहे. तोफ आहे पण इथे. हां, इथे मंदिर आहे, देवीची मूर्ती आहे.
आणि इथे ही गडावरची तोफ छान.
हा, ही तो खाली पडलेली ती
हो हो, जी वरती आणली ती.
हे करून.
आणि समोर इथे झेंडा आहे. मंदिरापाशी पोचलो की दोन रस्ते आहेत, एक इकडे एक झेंडा आहे आणि या साईडला पण एक जातो रस्ता. या किल्ल्याचा मेन उद्देश हे वॉच टॉवर म्हणून होतं, त्यामुळे कारण इथे घाटवाटा खूप आहेत, त्या घाटवाटांवर लक्ष ठेवण्यासाठी त्यामुळे दोन्हीकडं त्यांनी हे केलेलं आहे, जागा बांध तयार करून ठेवलेली असणार आहे, म्हणून दोन्हीकडेही झेंडे आहेत. बघूयात, इकडचा झेंडा तरी गायब झालेला दिसतोय, पण काठी दिसते समोर. आता आपण इथे आलो ना, या झेंड्याच्या इथं हा पायऱ्यांचा रस्ता आहे जो मोडला आहे आणि हाच खाली जातो आणि त्या रस्त्याला मिळतोय जाऊन. हा प्रॉपर अवशेष आहे तिथं पायऱ्याच्या रस्त्यांचे. जर आपण इथं बघितलं, इथं पण बांधील बांध बांधलेलं असणार आहे काहीतरी व्यवस्थित. सो आधी आता ही पायवाट तू बघितलीस ना, इथं पायऱ्या होत्या आणि हे देशावरती जात आहेत सरळ पायवाट ही.
हा, बरोबर.
हा, ही सोनवड्याची पाच का?
सोनवड्याची पाच. त्या पायवाटेला जाण्यासाठी मागच्या बाजूनी जंगलातून वाटे आणि तिथं निघते.
हा, त्या पायवाटीपाशी निघतंय.
आणि साधारण एक दोन एक तास लागतील तिथं घाट माथ्यावर जायला.
हो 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 नक्कीच, माथ्यावर जायला कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा आणि तिथून परत आपले नाईकवाडीतच जातात.
हो, नाईकवाडीत जातो आपण, बरोबर, जिथं आपण काल गेलो होतो.
हा.
आणि आपण आध्या हे बाई इथं धुक्यात गेली आहे, आता या दुर्कण्याच्यात गेलेली आहे, इथंच आहे, कारण की आपल्याला सोनगड कंटिन्यू दिसत होता, तो इथं समोरच आहे.
गोडगे पास कुठे असतो? हा हा, बरोबर. समोर.
चला, सोनगड सोडायची वेळ. आपण आता हे मंदिर, एक छोटासा ब्रेक घेतला, जरा चिक्की गुळपोळी, आणि आता सोनगड उतरायला सुरुवात करूयात. पुढचा पल्ला आपला भैरवगड. तो जो घाटावरती जाणाऱ्या सोनवड्याच्या पाजेचा जो रस्ता आहे तो वरनं तुटल्यामुळे आता इथनं काढला आहे. आता आपण इकडनं खाली उतरतोय, पण हा जो रस्ता गेलाय आता सोनवड्याच्या पाजेला जातो आणि आपण आता इथनं उतरतोय, म्हणजे हाच किल्ल्याच्या टॉपला जायचा रस्ता. तर हा फिरून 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 त्या पाजेला मिळणार आणि तिथनं घाटमाथ्यावर जाता येतं भटवाडीला. चला आपण आपला डिसेंट कंटिन्यू करू. आम्ही आलो खाली सोनगडाच्या पायथ्याला. साधारणतः पंचेचाळीस मिनटं लागली आम्हाला उतरायला, पण आम्ही दोघं पुढे आलो, थोडं फास्ट आलो. अप्रॉक्सिमेटली एक तास लागू शकतो, कारण की खूप उतार आहे, जसं जाताना खूप चढ होता, त्यामुळे उतार असल्यामुळे अप्रॉक्सिमेटली एक तास ठीक आहे उतरायला. पण सुंदर किल्ला, मजा आली एकदम. आणि धमाल आहे, वाटण्याची गरज नाही, निवांत चढता येतं, त्यामुळे डेफिनेटली करावा. खूप Offbeat आहे आणि मजा येते. त्यामुळे सोनगड कंप्लीट. आता पुढं इथून आपला नरडवेचा भैरवगड तो करू. त्याच्यामध्ये एखादा चहा ब्रेक घेऊ आणि मग तो किल्ला चढू. तिथून रेड्डी, मग निवांत मुक्काम जरा समुद्रकिनाऱ्यावर आणि मग आहेच पुढं प्रोग्राम परत. कोकण Adventure डायरीज कंटिन्यूज. चला, on the way to Bhairavgad, बेरदेवाडीकडे चाललो आहे आम्ही आता.
मी नाही घाबरत.
तिथून आपल्याला भैरवगड चढायचा आहे. कदाचित हा समोर जो दिसतोय आता तोच असेल.
आता आम्ही चाललोय भेरदेवाडीकडे.
चला, आता सोनगड झाला. आपण आता नरवडेमध्ये नरवडेमध्ये येऊन आपण इथे आपण आलेलो भेरदेवाडीमध्ये. तिथनं आपल्याला जायचं आहे भैरवगडावरती. मजा अशी आहे की आता साधारणतः अकरा पंचेचाळीस झालेत आणि उन्हाचा तडाखा खूप वाढला आहे आणि पसारा बघायचा झाला तर तिथे आपल्याला टॉपला जायचं आहे. म्हणजे आपलं गणित भरपूर स्ट्रॉंग असायला पाहिजे आता आपल्याला, कारण की चांगलंच ऊन आहे आणि आम्हाला एक्सपेक्टेड होतं की तासाभराची वाट असेल, पण असं वाटत नाही आहे. जो वेळ लागायची शक्यता आहे आणि ऊन खूप वाढलं आहे. सो let see कसं होतं आहे. सो आपण आता करतोय भैरवगड आणि इनरूट बघूयात काय काय बघायला मिळतंय. चला, बेदरेवाडीपाशी इथं आपण आत्ता होतो, तिथनं थोडंसं अलीकडे दोन मिनटावर आलो की चिऱ्याची वाट आहे, जिथनं आपण किल्ल्याकडे चढायला सुरुवात करतो, जी ही वाट आहे. चला, आत्ता वाजलेत बरोबर बारा. बघूयात किती वेळ लागतोय. म्हटल्याप्रमाणे रेलिंग आलं आता. खूप वापरातली वाट आहे ही, त्यामुळे भरपूर काय काय. आणि अजून एक वाट आहे रांजणवाडीवरनं, पण ती थोडीशी टफ आहे. ही खूप वापरातली आहे आणि आपण हा पहिल्यांदाच करतोय, त्यामुळे या वाटेनेच जायचं ठरवलं. चढ चांगलाच आहे आणि एक्सपेक्टेड आहे. हा मेनली उन्हामुळे बराच त्रास होतो आहे, पण ठीक आहे, सोपं सो गुड. काहीतरी आवाज आला जंगलात ना आता जोरात. <laughs> होपफुल एखादा रानगावा नको यायला समोर. <laughs> हा, so far so good on the way to Bhairavgad. Okay, so आता इथून कळतंय की किल्ला कुठला आहे. या समोरच्या डोंगरावरती झेंडा आहे, बघूयात दिसतोय का. त्याबरोबर दोन झाडांच्या मध्ये झेंडा आहे, तिथे आपल्याला पोचायचं आहे. भैरवगड जिंदाबाद. चला, चढ चढ आणि नुसता चढ. हो, धमाल आहे पण एकदम मजा येते. आता वारा यायला लागलाय, त्यामुळे उन्हाचा तडका एवढा जाण जाणवत नाही आहे, पण चढ भरपूर आहे.
Almost close to flag, पण फ्लॅगच्या पुढे अजून किती माहीत नाही, बघूयात. भैरवाचं मंदिर दिसायला लागलं. साधारणतः त्या झेंड्यापासून पंधरा मिनिटाच्या अंतरावरती हे भैरवाचं मंदिर आहे. आणि मला एक वाचलेलं आठवलं, इथे एक असा गोलाकार मोठा दगड ठेवला आहे आणि असं म्हणतात की बारा जणांनी दोन बोटं लावून तो दगड उचलला तर सहज उचलला जातो, अदरवाईज तो उचलला जात नाही. धमाल आहे. फायनली हा भैरवगड टॉप असं आपण म्हणू शकतो आणि इथे बसून पोचलेलो आहोत. आता इथे एक ब्रेक घेऊ. पुण्यावरून आलो, पुण्यावरनं. इथे एक मस्त ग्रुप आलाय, छान आहे.
कुठे ग्रुप?
काय तुम्हीच की तुमचाच ग्रुप.
मॅडम, तुमचा ग्रुप येतोय की काय?
<laughs> काय बनवत आहे?
आता कांदा भाजी झाली, बटाटा भाजी.
वा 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 वा, जोरात बेत एकदम झकास.
हो, जेवायला थांबायचं आहे तुम्ही.
<laughs> अरे वा. ओम नमः शिवाय. तुम्ही गावातले का रे?
हां.
काय नाव तुझं?
दीपक एकनाथ जाधव.
हां, दीपक.
दीपक एकनाथ जाधव.
तुझं नाव काय?
मेघराज सत्यान जाधव.
काय रे गोष्ट आहे दगडाची?
ती माहीत नाही आम्हाला.
पण किती जणांनी उचलला तो उचलला तो?
जर एक हा बा बारा जणांनी दोन बोटं लावून, तिसरं बोट लागलं तर नाही उकलत.
किती जण? बारा जण. दोन बोटं लावून उचलला तो उचललात. हो का?
मगाशी ते काकांनी एवढा एवढा उकललेला.
सगळ्यांनी दोन बोटं लावून बारा जणांनी.
हा, एवढा मोठा उकललेला.
आमच्याकडे एक सुनील नावाचा प्राणी आहे, सुनील खाडे.
राणी.
प्राणी प्राणी त्याचं नाव दैत्य आहे. काय?
दैत्य.
दैत्य खाडे. तो प्रयत्न करणार एका हाताने उचलायचा, <laughs> दोन्ही हाताने.
एका हाताने नाही उचलला.
चला सुनील खाडेंचा प्रयत्न बघूयात आपण. एक नंबर <laughs> सुनील खाडे, <laughs> एक नंबर. <laughs> कसं वाटलं? हा दैत्य खाडे, काय म्हणता तुम्ही? हा बारा जणांनी उचलायचा विक्रम केलेला आतापर्यंत लोकांनी, तुम्ही एका हाताने उचलून म्हणजे महाविक्रम केलात.
बारा लोक दोन बोटांनी उचलतात ना, मग आपण तेवढी तर ताकद ठेवतो उचलायची.
धमाल धमाल धमाल, मस्तच. कसं वाटलं?
बरं वाटलं.
<laughs> भैरवगडावरती काय अनुभव आहे बघा. आम्हाला पंक्तीत बसवलंय मस्त जेवायला. इथे हे सगळे मित्र आहेत लहानपणापासून, जे तेवीस चोवीस जण हे दरवर्षी इथे येतात आणि इथे येऊन राहतात, जेवण बनवतात. आणि आमच्या नशिबात आज हा योग आला यांच्यावर जेवायचा, महादेवामुळे. जय शिवशंकर. हो, त्या झेंड्याकडून आलो आम्ही, बरोबर.
हीच वाट रांजणवाडीला जाते का?
काय रे, काय दिसलं? असं का थांबलाय?
नाही हो,
काय रे,
कोणतरी जाते तिथून.
कुठे?
ते बघा.
हा कुठला तरी प्राणी आहे,
नाही, भरपूर आहेत प्राणी.
माकड आहे काय?
नाही, माकड असं नाही चालणार, माकड उडी घालून जाणार.
हा कुठला तरी प्राणी उतरला.
हा बघा, तुम्ही इकडून आला, ते बघा तिथे दिसतं, ते बघा.
हा बरोबर, त्या झेंडा दिसतोय बरोबर. <clears throat> तिकडनं आलो आम्ही, बरोबर. मस्त मुलं आहेत.
कोण आले?
<clears throat> वा, हे बारा महिने असतं का रे पाणी ते, का जातं एप्रिल मे मध्ये का असतं?
हा. नाही, मे मध्ये व्हायचं असतं थोडंसं साधारण.
मे मध्ये थोडंसं असतं.
साधारण असतं.
वा वा वा. चला, सो आम्ही आता भैरवगड सोडतोय आणि कूच करतोय बेरदेवाडीकडे, जिथे आमची गाडी आहे. मजा आली. जेवण काय होतं नशिबात आमच्या भन्नाट. हा साधारणतः चढायला पन्नास मिनटं लागली होती आम्हाला. चाळीस पंचेचाळीस मिनटात खाली पोचायला हरकत नाही, उतार खूप आहे, त्यामुळे एवढा वेळ लागेलच. चला, भैरवगड सहा आहेत ना?
आपण आपण मागच्या ट्रेकमध्ये डिस्कस केलं होतं ना, पाजेला, भैरवगडाच्या पाजेला
पाच झाले, पाच येला परत एकदा मोजू. मोरोशी, शिरपुंजे, कोथळे, आपला साताऱ्याचा तो कोयनेचा
मोरोशी, शिरपुंजे, कोथळेचा भैरव, तीन झाले. कोयनेचा भैरवगड म्हणजे तो सारंगगड पण म्हणतात, चार झाले.
सारंगगड म्हणतात त्याला. आणि आपण आत्ता आहोत जिथे, ज्याच्यावर उभे आहोत तो आपला पाचवा नरडव्याचा भैरवगड.
हां, याचा नरडव्याचा भैरवगड,
याला काय म्हणतात आणि रांजणगड पण म्हणतात, बरोबर.
रांजणगड पण म्हणतात, कारण रांजणवाडी गावातून एक वाटवर येते.
आता सहावा आपला राहिला आहे विदर्भातला
तो अकोल्याचा, म्हणजे विदर्भातल्या अकोल्यातल्या वारीचा भैरवगड बघू आणि हां आणि तिथला शूट करू.
वारीचा भैरवगड राहिला आहे, तिथेही जाऊ आपण आता काही दिवसातच आणि शूट करू.
येस, म्हणजे सहापैकी पाच भैरवगड झालेत आपले.
भारी भारी, एक नंबर.
येस.
पाच भैरवगड झाले. हॅलो, सो भैरवगड उतरलो आम्ही आता आणि जरा फास्टच उतरलो, त्यामुळे आलो चाळीस पंचेचाळीस मिनिटात खाली पोचलो आणि छान झाला किल्ला. एक गोष्ट फिक्स आहे, प्रचंड चढ आहे, त्यामुळे सकाळीच करावा. आमचं गणित वेगळं होऊ शकलं असतं, आम्ही आधी भैरवगड करायला पाहिजे होता आणि मग सोनगड. पण जेवढा आम्ही अभ्यास केला होता त्याप्रमाणे आम्हाला असं कळलं होतं की भैरवगड लवकर चढला जातो, पण हे माहीत नव्हतं की दुपारी तो चढताना वेळ लागू शकतो किंवा थकायला होऊ शकतं, because ऊन प्रचंड असतं आणि नंतर सोनगड केला असता. पण ठीक आहे, दोन्ही छान झाल्या. सवय घाटवाटांची, त्यामुळे एवढा त्रास नाही झाला. पण युजली करायचं असेल, दोन्ही किल्ले करणार असाल तर पहिले भैरवगड करून घ्यायचा सकाळी सकाळी आणि मग सोनगडला यायचा. सोनगड दुसऱ्या दुसरा का ठेवायचा, because सोनगडला छान झाडी आहे शेवटपर्यंत, ऑलमोस्ट शेवटपर्यंत छान झाडी आहे, त्यामुळे त्रास होत नाही. पण भैरवगडला त्या मानाने प्रचंड झाडी कमी असल्यामुळे नंतर त्रास होतो आणि चढ खूप आहे, त्यामुळे आधी भैरवगड करून घ्यावा. आणि आता आजचा दिवस इथं संपवू आम्ही. कणकवलीत जाऊ, आमची गाडी क सॉरी सामान आमचं कणकवलीमध्ये थोडंसं ते घ्यायचं आणि आता आम्हाला रेड्डीच्या दिशेने कूच करायचं आहे. आजचा दिवस मुक्काम रेड्डीमध्ये आणि मग उद्याचा आहेच परत प्लान, अजून तीन दिवस आहेत. सो कोकण Adventure डायरी चालू ठेवू. ठीक आहे, चला बाय.